अहिल्यानगर नवोदय विद्यालय यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सन्मान सोहळा. मिशन आरंभ. जिल्हा परिषद शाळातील सत्तावन्न विद्यार्थ्यांचा नवोदय विद्यालय प्रवेशासाठी सन्मान सोहळा संपन्न. अहिल्यानगरमध्ये नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत यश मिळवलेल्या सत्तावन्न जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा तसेच त्यांच्या मार्गदर्शक, शिक्षक आणि पालकांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. New Arts Commerce and Science कॉलेजच्या राजर्षी शाहू महाराज सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा गौरव सोहळा झाला. भिंगार कटक मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, शिक्षक अधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना अभिनंदनपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी येरेकर यांनी मिशन आरंभ या उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे यश वाढत असल्याचे सांगितले. त्यांनी शिक्षकांच्या मेहनतीचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी प्रेरित केले. मुख्य पाहुणे विक्रांत मोरे यांनी विद्यार्थ्यांनी नवोदय विद्यालयाच्या माध्यमातून उत्तम शिक्षण घ्यावे आणि भविष्यात मोठी स्वप्न पाहावीत असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी मनोगत व्यक्त केले. जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात होत असलेल्या सकारात्मक बदलाचे कौतुक करण्यात आले.
जिथे स्पर्धा परीक्षेचं तयारी करून घेतली जाते. आज आपण पाहतो की स्पर्धा परीक्षेचं युग आहे आणि येरेकर साहेब काय होतं की आपल्या लोकांची मानसिकता अशी असते ना, घर सोडायचंच नाही. आपण लगेच इमोशनल होतो की मुलगा पाठवायचा का मुलगी पाठवायची का. पण जेव्हा हे विद्यार्थी बाहेर जातात ना तेव्हाच खऱ्या अर्थानं ते बोल्ड होतात, त्यांच्या मध्ये कॉन्फिडन्स येतो. आणि आत्ताच्या स्पर्धा परीक्षेला जे सक्सेस रेट आहे ना तो या विद्यालयाचा खूप चांगला आहे. जेवढे जेवढे नवोदयचा सक्सेस रेट तुम्ही पहा, खूप चांगला नवोदयचा सक्सेस रेट आहे. आणि तिथं काय होतं आणखी की बाकीचे सगळे विद्यार्थी तिथं निवड क्रीम असतात, म्हणजे निवड झालेले मेरिटचे असे विद्यार्थी असतात. आणि साहेब जेव्हा आपण अशा मेरिटच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आपल्या विद्यार्थ्याचा संपर्क येतो ना तर ते आणखी त्याच्यामध्ये भर पडते की शेवटी क्रीम मध्ये राहणं, इंटेलेक्च्युअल मुलांच्या मध्ये राहणं, याच्यामध्ये विकास होत असतो. म्हणजे हा भाग त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे वातावरण तयार होतं, स्पर्धा परीक्षेचं वातावरण आहे. आणि खूप आपण जेव्हा आपल्या मुलाला बोल्ड बनवण्यासाठी आपण पाठवतो, मला इथं आता
खरं म्हणजे जिल्हा परिषदेमार्फत आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी जो काही मिशन आरंभ हा जो काही कार्यक्रम सुरू केला आणि त्यामध्ये जिल्हा परिषदांच्या शाळांमधून विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्याचा उपक्रम तो होता आणि तो तसा हाती घेण्यात आला. मला वाटतं सुट्टींच्या दिवशी परीक्षा होत असे, पेपर वगैरे या स्पर्धा परीक्षांच्या धर्तीवरच पेपर सेट केला जायचा आणि ती परीक्षा घेतली जायची. मागच्या वर्षभरापासून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांनी ह्या परीक्षा कंडक्ट करण्यावर भर दिला आणि त्यामधून या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आणि परीक्षा देण्याची सवय लागली, आवड निर्माण झाली, एक वाचनाची आवड निर्माण झाली आणि त्याचं यश आपल्याला आता पाहायला मिळतंय. हे फार चांगला उपक्रम सी ओ साहेबांनी हाती घेतला आणि त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आणि हे आपल्याला यश, मोठं यश म्हणावं लागेल. त्याच्यामुळंच हा एकदम छान असा कार्यक्रम वाटतोय. लहान मुलांना प्रोत्साहन देण्याचे कार्यक्रम खरोखरच चांगले असतात आणि हा योग या प्रसंगा या निमित्ताने आलेला आहे. मी आज सकाळी श-, आमच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमामध्ये शाळांना भेटी देण्याचा एक उपक्रम आहे, म्हणून आता आम्ही दर बुधवारी गुरुवारी शाळांना भेटी देतोय. तर शाळांमध्ये गेल्यानंतर मिशन आरंभची चर्चा होती. आज सुद्धा एका ठिकाणी मी गेलो होतो, तिथल्या शिक्षिका एकदम हिरिरीने सांगत होते, आमचे चार विद्यार्थ्यांना एवढे मार्क पडले, पाच विद्यार्थ्यांना एवढे मार्क.
यांचे मनापासून आभार मानते. या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज जरी माझी जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झाली असली तरी याचा पाया इयत्ता चौथीतच माझा मिशन आरंभच्या रूपाने घातला गेला होता. मी इयत्ता चौथीमध्ये असताना मिशन आरंभ परीक्षेमध्ये तीनशे पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून माझा जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक आला होता आणि यामुळेच मला माननीय श्री आशिषजी येरेकर साहेब यांचे अभिनंदनाचे पत्र आले होते. त्या अभिनंदन पत्रात असे लिहिले होते की तू तुझ्या अभ्यासात असेच सातत्य ठेवल्यास पुढील वर्षी होणाऱ्या इयत्ता पाचवीच्या राज्य गुणवत्ता यादीत तू नक्कीच स्थान मिळवशील, तसेच जवाहर नवोदय विद्यालयासाठी सुद्धा तू नक्कीच पात्र होशील. आणि यामुळे मला पुढील अभ्यासासाठी खूपच प्रोत्साहन मिळाले व मी
आभारी. या शाळेमध्ये मी इयत्ता पाचवीचा वर्ग सहा वर्ष शिकवतो. तर मिशन आरंभ येण्याच्या अगोदर म्हणजे मागील चार वर्षामध्ये दरवर्षी माझे विद्यार्थी स्कॉलरशिपला नवोदयाला येतात, पण ती जी संख्या होती ती दोन चार पाच अशी असायची. पण या ठिकाणी सी ओ साहेब आल्यापासून त्यांनी जो मिशन आरंभ चालू केलेला आहे तर त्याचा मला एवढा लाभ झालेला आहे की गेल्या वर्षी नवोदयासाठी माझे दहा विद्यार्थी पात्र झालेले आहेत.
आणि याही वर्षी पुन्हा नऊ विद्यार्थी हे नवोदयासाठी आलेले आहेत. म्हणजे साहेबांनी मिशन आरंभ जे काही जो उपक्रम चालू केलेला आहे त्याचा निश्चितच फायदा मला झालेला आहे. आणि गेल्याही वर्षी माझे सोळा विद्यार्थी हे स्कॉलरशिपला जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत आणि याही वर्षी ती संख्या एकोणतीस ते तीस मध्ये जाण्याची अपेक्षा आहे. आणि या सहा वर्षामध्ये म्हणजे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माझ्या शाळेत येऊन गेले, त्यांची अपेक्षा अशी आहे की सर सहा वर्षामध्ये आपल्या शाळेचा एकही विद्यार्थी हा राज्य गुणवत्ता यादीमध्ये आलेला नाही. तर यावर्षी आम्ही अधिक जास्त प्रयत्न केला, मिशन आरंभाचा पण फायदा झालेला आहे आणि यावर्षी राज्य गुणवत्ता यादीमध्ये येण्याचे चान्स आम्हाला आहेत. तर ते एखादा विद्यार्थी आमचा येईल अशी ही आम्हाला अपेक्षा आहे.
एकमेव अशी जिल्हा परिषद आहे की आपण तिसरीपासूनच ते पुस्तकं मुलांच्या हातामध्ये दिलेले आहेत. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की आम्ही प्रत्येक शाळेमध्ये फक्त एक एक सेटच पुस्तकाचा उपलब्ध करून दिला होता, पण आपले जागरूक शिक्षक व त्यापेक्षा जागरूक जे पालक आहेत आपले, आणि प्रत्येकाने मी जेव्हा जेव्हा शाळा व्हिजिट करतो तेव्हा पाहतो की प्रत्येकाने त्याचे झेरॉक्स काढून आपापल्या मुलांच्या हातामध्ये दिलेले आहेत आणि प्रत्येक मुलाच्या हातामध्ये हे पुस्तक आहे. आपले जे शिक्षक आहेत हे अतिशय मोठी मेहनत या ठिकाणी करतात. एक तास अगोदर बऱ्याच ठिकाणी आपली शाळा ही सुरू होते आणि मिशन आरंभचे जे पुस्तक आपण दिलेले तिसरी आणि चौथी याचा अतिशय काटेकोरपणे त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच ते पूर्ण विद्यार्थ्यांकडून सोडून घेतल्या जाते. अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याचे विशेष वर्ग भरवले जातात. मी शिक्षकांचं विशेष अभिनंदन करू इच्छितो की ज्यांनी ऑनलाईन सुद्धा बरेच शिक्षकांनी त्यामध्ये कंटेंट क्रिएट केलेला आहे. काही लोकांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे, काही लोकांनी जिल्हा परिषदेच्या यूट्यूब चॅनलवर त्यांचं व्हिडिओज टाकलेले आहेत. अशा एक चळवळ ही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभी राहिलेली याचा मला मनस्वी आनंद होतो. आणि आपण जर पाहिलं तर आपण जे असर नावाचा जो रिपोर्ट होतो त्यामध्ये मध्ये सुद्धा जिल्ह्याची आपली खूप मोठी आपली त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी झालेली दिसते आपल्याला. आणि सोबतच ही जे काही नवोदयची जी परीक्षा झाली आहे त्याच्यामध्ये सुद्धा एवढे सत्तावन्न मुलं आपले लागलेले आहेत. हे अतिशय कधीही आजपर्यंत न झालेलं आणि ऐतिहासिक आणि खूप अभिमानास्पद क्षण आहे आपल्या सर्वांसाठी. आणि एक अधिकारी म्हणून जेव्हा आपण असं काही एखादं छोटंसं रोपटं लावतो, एखादी काही संकल्पना मांडतो आणि त्याला आपल्यासारख्या शिक्षकांची साथ मिळते, विद्यार्थी आणि पालकांची साथ मिळते आणि अशा पद्धतीचा जेव्हा निकाल लागतो तेव्हा अतिशय मनापासून समाधान ला या गोष्टीचं सुद्धा लागते की असेच काही समाजामध्ये बदल घडवण्यासाठी किंवा असेच काही चांगल्या गोष्टी सुरू करण्यासाठी आपण शासकीय सेवेमध्ये येत असतो. आणि एक छोटासा जो हा प्रयत्न चालू केला त्याचं माझ्याच कारकिर्दीत मला हे यश पाहायला मिळालं. याच्या एवढी माझ्यासाठी तरी मोठी समाधानाची बाब कुठलीही नाही की मी या ठिकाणी हे मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे नमूद करू इच्छितो.
केलाय, शिक्षकांनी सपोर्ट केलाय, त्यांना ह्या व्यासपीठावर, ह्या मंचावर उपस्थित राहण्याचं किंवा तो क्षण अनुभवण्याची जी सुवर्ण संधी मिळवून दिली, असे आशिष येरेकर साहेब आणि भास्कर पाटील साहेब यांचे मी विशेष आभार मानतो. खरं तर खरं तर साहेब, ज्यावेळेस मिशन आरंभ ही संकल्पना पुढे आली किंवा ज्यावेळेस ही अंमलबजावणीला सुरुवात झाली त्यावेळेस साहेबांच्या पुस्तक पुस्तिकेमध्ये, मिशन आरंभच्या पुस्तिकेमध्ये दोन नंबरवर येरेकर साहेब तुमचा फोटो आहे दोन नंबरच्या पानावर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.